नमस्कार, loksatta live आपले स्वागत आहे. 2017 या नवीन वर्षाचे स्वागत होताच बंगळुरूमध्ये तरुणीवर झालेला विनयभंगाचा प्रसंग तुम्हाला आठवतच असेल. या प्रसंगाचे अनेकांना विसर पडतो ना पडतो तोच पुन्हा एकदा एका तरुणीच्या छेडछाडीचा प्रसंग सर्वांसमोर आला आहे. पण इथे गायक आतिफ असलमचे नाव पुढे येत आहे. प्रसिद्ध गायक Atif Aslam याने पाकिस्तानमध्ये नुकतेच एका लाईव्ह कॉन्सर्टमध्ये गाणे गाण्यासाठी सहभाग घेतला होता. त्याच दरम्यान या कॉन्सर्टमध्ये आतिफचे गाणे व्यासपीठावर सुरू असतानाच पुढच्या रांगेमध्ये एका इसमाने तरुणीची छेडछाड काढली. त्यावेळीच आतिफ असलमने गाणे मध्येच थांबवत त्या तरुणीला तेथून बाहेर काढण्यास मदत केली आणि त्यासोबतच तिची छेडछाड काढणाऱ्या त्या इसमाला आतिफ असलमने चांगलेच खडसावले आहे. इथे तुझी आई किंवा बहीणही असू शकते, कधी कोणत्या मुलीला पाहिले नाहीस का, अशा खड्या शब्दांमध्ये आतिफ असलमने त्या माणसाला खडसावले आहे. आतिफचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय, परंतु या व्हिडिओमागून पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचेच पाहायला मिळते आहे. याबाबतच्या अधिक बातम्या आणि लाईव्ह अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.comला.